गरीब कष्टकरी झोपडपट्टीवासियांच्या पाठीमागे खंबीरपणे त्यांनी साथ दिली. या ठिकाणी आपले सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहे. सर्व साहेबांना भरघोस मताने विजय करायचे आहे. गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्य ते करणारी दिलेला प्रत्येक शब्द या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे आणि सर्व जनतेला विनंती करतो की जाऊ शकतो, बसू शकतो, त्यांना आपल्या लोकांना सांगून सर्वांनी चालताना आपली
सगळ्या गटाचा आपल्याला पाठिंबा मिळतोय. हजारोच्या संख्येने लोक आपल्या मागे आहेत, त्यामुळं निष्काळजी राहा. फक्त 7 दिवस काम करा, वादविवाद करू नका, अपमान मान समजू नका. 100% विजय आपला. चला,
साहेब आगे बढ़ो, साहेब आगे बढ़ो.
आज बेलापूरच्या सीबीडी भागामध्ये प्रचार यात्रा काढण्यात आली होती. नेहमीप्रमाणे प्रचार यात्रेमध्ये प्रचंड गर्दी होती. हजारोच्या संख्येने महिला आणि पुरुष त्यात सहभागी झाले होते. सीबीडी असेल, गावस्कर मैदान असेल, झोपडपट्टी विभाग असेल, DY Patil institute असेल, त्यानंतर भारती विद्यापीठ असेल, मार्केट असेल, सबंध CBDमध्ये आज हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी त्याच्यामध्ये उपस्थित होते. सर्वच पदाधिकाऱ्यांनी या यात्रेचं प्रचंड मेहनत घेऊन नियोजन केलं होतं आणि त्याला प्रचंड यश आलेलं आहे. मी रोज सांगतो तसं प्रचंड पाठिंबा तरुण वर्गाचा, महिला वर्गाचा, झोपडपट्टीवासियांचा, सर्व धर्माच्या लोकांचा, सर्व तरुण वर्गाचा वाढतच चाललेला आहे आणि आम्हाला आमचा सगळ्यांचा आत्मविश्वास फार मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या आठवड्यामध्ये जी निवडणूक आहे, 1000% या नव्या मुंबईमध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये सांगलीचं रिपिटेशन होणार आहे. सांगलीमध्ये अपक्ष आमदार निवडून आला तसाच बेलापूरमध्ये अपक्ष आमदार 100% निवडून येणार आहे, याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
सर, काय सांगाल, दिवसेंदिवस ही गर्दी वाढतच चालली आहे, प्रचाराची रॅली बनत गेली तर
आलेख जो वाढत चालला आहे, प्रचाराचा पाठिंबा जो वाढतो आहे, त्याला फक्त आणि फक्त माझे सर्व सैनिक, माझे सर्व कार्यकर्ते, सर्व समाज घटकातील लोक, तरुण वर्ग, महिला यांना काय माहीत नाही, पण त्यांना असं वाटतं एक चांगला पर्याय या शहराला मिळाला पाहिजे. या शहरामधली टक्केवारी असलेली घराणेशाही जी आहे एका घराची, ती बंद झाली पाहिजे. आणि विशेषतः रिडेव्हलपमेंटमध्ये या लोकांचा जो हस्तक्षेप आहे, <clears throat> लोकांच्या मनामध्ये भीती बसली की हे आले की रिडेव्हलपमेंट होणार नाही, त्यामुळं आणि या ठिकाणी 10 वर्ष जे आमदार होते त्यांनी एकाही माणसाला एकही पद्धतीने मदत न केल्यामुळं त्यांना असं वाटतं नाहटा साहेबांना आपण निवडू.
मध्ये विजय नाहटा यांचं भव्य रॅली निघाली, तर कशी व्यवस्था केली गेली होती आजच्या रॅलीची?
151 बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा साहेब यांची आज प्रचार रॅली होती आणि भरघोस असं सहकार्य सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळालं. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सर्व धर्मीय, सर्व समाजाची लोक यामध्ये सहभागी होती आणि उच्च शिक्षित IAS दर्जाचा अधिकारी आपला प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवायचा हे ध्येय प्रत्येक नागरिकाने या ठिकाणी मनस्वी बाळगलेलं आहे. याचं हे द्योतक आणि प्रतीक आपल्याला या ठिकाणी या रॅलीवरून आणि या गर्दीवरून लक्षात येतं.
तुम्हाला काय वाटतं की यावेळी शिटी वाजेल?
यावेळेस निश्चित स्वरूपामध्ये शिटी वाजवणार. 12 क्रमांक आहे, आम्ही समोरच्याचे 12 वाजवणार. साहेबांची निशाणी शिटी आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये आणि मनामनामध्ये शिटी आहे आणि ही शिटीच वाजणार आणि साहेब आमदार होणार.
विजय नाहटा, इनके बारे में आप कुछ दो शब्द बोलेंगे?
बघा, विजय नाहटा साहेब एक असे उमेदवार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक IAS officer आहे. तर आमचा जो हे मतदारसंघ आहे, सीबीडी असू द्या, वाशी असू द्या, पूर्ण मतदारसंघ, इथे लोकांना आता कळलं आहे क्लिअरली की हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त बेलापूर मतदारसंघाच्या लोकांकडे संधी आहे एक IAS ऑफिसरला निवडायची. तर हे संधी आता लोक वाया जाणार देणार नाही, कारण the message is gone deep in the society की एक आता IAS officer उभे आहे आणि ते अपक्ष उभे आहे. सर्वात the important thing is that is an independent candidate. आणि हे सीट जेव्हा 23 तारखेला निवडून येणार, तर महाराष्ट्र नाही, पूर्ण देशात मेसेज जाईल की जेव्हा एक केपेबल माणूस, एक IAS officer, ज्याला 35 वर्षाचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स आहे, तसा कॅन्डिडेट जर जेव्हा उभा राहतो, तेव्हा लोक हे जो पॉलिटिकल पार्टीचे हे भागदौड म्हणजे आहे, आज आता आपले इथे राष्ट्रवादीचे कॅन्डिडेट आहे, ते 10 दिवस अगोदर दुसऱ्या पक्षात होते, त्यांचे वडील त्या बाजूने दुसऱ्या मतदारसंघातून भाजपचे कॅन्डिडेट आहे, ते स्वतः इथे राष्ट्रवादीचे आहे. तर लोकांना कळेल हे पार्टी पॉलिटिक्सचे वर यायचं, because there is nothing deep in की ज्याला जो पाहिजे तो आपल्या सोयीसाठी करत आहेत. तर लोकांना हे मेसेज पटला आहे आणि 23 तारखेला पूर्ण देशात एक स्ट्रॉंग मेसेज जाईल की एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट आला लोकांच्या समोर, एक IAS officer आला, एक ॲडमिनिस्ट्रेटर आला आणि लोकांनी त्यांना संधी दिली. हे पक्ष बदलून लोकांना नाही, जो आज एक पक्षात आहे, त्यांच्या परिवारात अर्धा परिवार दुसऱ्या पक्षात, हे इथले पक्षात. डेफिनेटली शिक्षण महत्त्वाचं आहे. तर आमच्या लोकांना, आमच्या मतदारसंघाला फटका खूप याचा. Now people are, they need educated candidate and they need a strong. आणि जो साहेब आहे ते कम्प्लीट पॅकेज आहेत.
तर people will not miss this opportunity आणि नाहटा साहेब एक रेकॉर्ड करणार आहे आणि चांगले मतांनी निवडून येणार आहे. आणि 23 तारखेला पुन्हा आम्ही तुम्हाला बाईट देऊ आणि एक स्ट्रॉंग मेसेज जो आहे पूर्ण 23 तारखेला जाणार आहे. Thank you.